घडी घडी काळ वाटयाची पाहे. मी सांगितलं ना, क्षणभंगूर नाही भरवसा, वारे सावध सोडा माया आशा. असताना हा काळ एवढा बलवान आहे ना, तो कोणालाही त्याच्या जीवनामध्ये सुट्टी देत नाही. म्हणून तुमच्या आमच्या जीवनाचा काळ सार्थक करा. कोणी कोणी आतापर्यंत त्यांच्या जीवनाचा सार्थक केलाय हो. आतापर्यंत कितीतरी उदाहरणं सांगितली जातात महाराज, आतापर्यंत कितीतरी साधू संतांची उदाहरणं सांगितली जातात की त्यांनी त्यांच्या जीवनाचा काळ सार्थक करून घेतला. गंगाखेड नावाचं गाव आहे महाराज, त्या मंगळवेढा नावाचं गाव आहे आणि मंगळवेढा गाव नावाच्या गावामध्ये श्यामा वेश्या नायकाची एक मुलगी, तुम्ही गाणं ऐकून असाल, एका वेश्येची मुलगी भक्ती करून धन्य झाली. कान्होपात्राला देवाने मंदिरात जागा दिली महाराज. हा कान्होपात्रा त्या ठिकाणी जन्माला आली होती. एवढी सुंदर असणारी कान्होपात्रा, एवढी 16 वर्षाची कान्होपात्रा इतकी सुंदर की असं म्हणतात पान जर खाल्लं तर गळ्यामधून दिसावं, एवढी सुंदर असणारी कान्होपात्रा. हा कान्होपात्राला एवढा अभिमान होता की या महाराष्ट्रामध्ये असं माझ्या इतकं सुंदर या जगात कोणीच नाही, या महाराष्ट्रात देशात कोणीच नाही म्हटले माझ्या इतकं सुंदर, एवढा अभिमान त्या कान्होपात्रेला होता. हा त्या मंगळवेढा गावामधून वारकऱ्यांची दिंडी पंढरपूरला जात असताना भजन कीर्तन संध्याकाळचा मुक्काम मंगळवेढ्यामध्ये पडलाय, भजन कीर्तन चालू आहे आणि त्या भजन कीर्तनामध्ये हा भगवान असणारा महाराज पांडुरंगाचं वर्णन करतायत आणि त्या कान्होपात्राच्या कानावरती ते वर्णन जात आहे. कान्होपात्रा म्हणतीये की चला या वारकऱ्यांचं भजन कीर्तन कसं असतं ते तरी एकदा बघू. कान्होपात्रा आली अशी पाठीमागं लांब कीर्तनामध्ये बसलीये आणि ती असताना त्या भगवंताचं वर्णन ऐकते. हा महाराज जी भगवंताचं वर्णन करतायत की आमचा परमात्मा या जगामध्ये सर्वात सुंदर आहे, आमचा परमात्मा या जगामध्ये सर्वात सुखी आहे, सुंदर आहे. या जगाचा कर्तुम अकर्तुम जी शक्ती त्याच्याकडे आहे ना, जगाच्या पाठीवर कोणाकडे नाही. आणि ही कान्होपात्रा ऐकते आणि तिच्या मनामध्ये विचार येतोय की अरे असा कसा देव असेल, माझ्यापेक्षा सुंदर यांचा देव असूच शकत नाही. महाराज जी वर्णन करतायत त्या परमात्म्याचं. रवी शशिकळा लोपलिया राजस सुकुमार मदनाचा पुतळा पाहता श्रीमुख सुखावले सुख डोळियाची भूक नवजे माझ्या डोळियाची भूक. महाराज जे वर्णन करतात त्या परमात्म्याचं आणि ती कान्होपात्रा भाव विभोर होऊन ऐकते, एवढा खरं यांचा देव सुंदर असेल का बरं. मग त्या कान्होपात्राच्या मनामध्ये विचार यायला लागले, चला म्हटली एवढं महाराज वर्णन करतायत ना या देवाचं, आपण सुद्धा यांचा देव नक्कीच बघून येऊ. कान्होपात्राने ठरवलं उद्या दिंडीचा प्रस्थान आहे, दिंडी निघते पंढरपूरला जाते. कान्होपात्रा सुद्धा पण त्या दिंडीमध्ये चालली आहे. कान्होपात्रा चालते त्या वारकऱ्यांसोबत पंढरपूरला कान्होपात्रा आता चालली आहे. पंढरपूरमध्ये गेली, दर्शन बारीला लागली, पांडुरंगाच्या समोर आली आणि पांडुरंगाला पाहिल्याच्या नंतर कान्होपात्रा म्हणते, अरे महाराज सर एवढं वर्णन करत होते आणि देव तर काळा आहे म्हटले.
भगवंताचा असे महाराज, जो ज्या दृष्टीने त्या भगवंताकडे पाहतो भगवान त्याला तसा दिसतो महाराज. आमचा देव आहेच महाराज करा ठाईचाचे काळा अनादी बहुकाळा. कोणाला काळा दिसला, कोणाला निळा दिसला. पंढरपुरीचा निळा लावण्याचा पुतळा, विठो देखील डोळा बाई. आमच्या ज्ञानोबरायांना निळा दिसला महाराज. तसं वेगवेगळ्या पद्धतीला काळा दिसला. मग ती म्हटली, देव तर काळा आहे, म्हटली काय दर्शन करायचंय. देवाजवळ गेली, देवाचं दर्शन न करता कान्होपात्रेने काय केलं माहितीये का? आपलं मस्तक त्या भगवंताच्या चरणावरती न ठेवता फक्त आपलं बोट असताना देवाच्या चरणावरती लावलं. आणि जसं कान्होपात्रेने बोट त्या भगवंताच्या चरणाला लावलं ना, तसं ते बोट असणार कान्होपात्रेचं त्या भगवंताच्या चरणाच्या थोडंसं आतमध्ये गेलं. आजही पंढरपूरला गेलात तर भगवंताच्या चरणाला छोटासा खड्डा आहे बरं का. हा हा ते कान्होपात्रेने लावलेलं बोट आहे असं सांगतात बरं का. तिचा अभिमान त्या ठिकाणी नाहीसा झाला. अरे म्हटली, मी मस्तक लावलं असतं तर काय झालं असतं देवाचं, एवढा देव असणार मृदू सभाये नवनीत अशा देव आहे महाराज. एवढा असणारा देव महाराज, याला बोट लावलं तर खड्डा पडला. किती असणारा देव खरंच यांचा सुंदर आहे महाराज. मी चुकले, देवाची माफी मागितली आणि देवाला सांगितलं, प्रार्थना केली, देवा आता इथून पुढं कोणासाठी नाचायचं असेल तर फक्त तुझ्यासाठी नाचायचं, कोणासाठी जीवन जगायचं असेल ते फक्त तुझ्यासाठी जगायचं मा देवा, आता इथून पुढं सगळं सोडून द्यायचं. आणि कान्होपात्र्याने पायामध्ये चाळ बांधले महाराज. असणारी कान्होपात्रा भगवंताच्या दरबारामध्ये नाचतीये, भगवंताचं कीर्तन करते, भगवंताचा वेड आता कान्होपात्रेला लागले. काही दिवसानंतर बिदरचा बादशाह भगवंताच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये आला. आल्याच्या नंतर त्या बिदरच्या बादशाची नजर मंदिरामध्ये नाचणाऱ्या कान्होपात्रेवरती पडली आणि तो बिदरच्या बादशाह सेवकांना सांगतोय, अरे मंदिरामध्ये नाचणारी एवढी सुंदर असणारी मुलगी कोण असेल? या ठिकाणी देवाच्या समोर नाचून हिचं काय होणार आहे? एक काम करा, काय करा, हिला आपल्या दरबारामध्ये नाचण्यासाठी घेऊन या म्हटले. देवाला असणाऱ्या सैनिक सेवकांना आज्ञा केली आणि वाऱ्याच्या वेगाने बातमी असणाऱ्या कान्होपात्रेच्या कानावरती पडली की बिदरचा बादशाह आपल्याला बांधून असणार त्याच्या दरबारामध्ये नाचण्यासाठी नेणार आहे. आता काय करायचं? सेवक पाठीमागे, कान्होपात्रा पुढे. कान्होपात्रेने ठरवलं आता फक्त देवासाठीच नाचायचं, आता कोणासाठी नाचायचं नाही. कान्होपात्रा शेवटचं दर्शन म्हणून भगवंताच्या समोर गेली, भगवंताच्या चरणावरती कान्होपात्रेने मस्तक ठेवलं आणि आपला देह त्या असणाऱ्या कान्होपात्रेने त्याच ठिकाणी केला महाराज भगवंताच्या. हा, आजही जर तुम्ही पंढरपूरला गेलात तर सगळ्यात अगोदर असणारं कान्होपात्रेचं दर्शन तुम्हाला होतं, नंतर त्या देवाचं दर्शन तुम्हाला होतं महाराज. हा, मग कान्होपात्रा त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर अनेक जणांनी असणारे भ्रम उठवले. एक काम करा म्हणले ना, तो सेवक निघून गेले. कान्होपात्र सांगितलं, कान्होपात्रा एका वेश्येची मुलगी होती, हिला कोणी म्हणते पंढरपूरच्या बाहेर जाळा, कोणी म्हणते हा ती भक्त झाली होती, ती वारकरी झाली होती, हिला वाळवंटात जाळा, कोणी म्हणतं स्मशानभूमीमध्ये जाळा. वेगवेगळे तर्क त्या ठिकाणी प्रत्येक ब्राह्मण मंडळी देऊ लागले.
आता कान्होपात्रेला कुठं जाळायचा हा भ्रम निर्माण झाला. हा असा वाद त्यांच्यामध्ये लागले. पण त्या काळचे अनंतशास्त्री नावाचे जे ब्राह्मण होते ना, ते ब्राह्मण एवढे विद्वान होते, त्या काळात देव त्या अनंतशास्त्रीजींसोबत बोलायचा. त्या अनंतशास्त्रीजींनी सांगितलं, एक काम करा, या कान्होपात्रेचं काय करायचं ते आज आपण ठरवू. काय करू, या कान्होपात्रेचं प्रेत असणाऱ्या भगवंताच्या दरबारामध्ये ठेवू. मीही आज या ठिकाणी भगवंताच्या दरबारामध्ये झोपतो आणि ज्याप्रमाणे मला देव आज्ञा करेल या कान्होपात्रेचं काय करायचं त्याप्रमाणे आपण उद्याच्याला असणारा या कान्होपात्रेचं काय करायचं ते ठरवू. कान्होपात्रेला त्या दिवशी मंदिरामध्ये झोपवण्यात आलं. अनंत शास्त्रीजी त्या ठिकाणी झोपलेत आणि अनंत शास्त्रीजींनी भगवंताला प्रार्थना करतायत. अनंत शास्त्रीजींनी भगवंताला प्रार्थना केली, भगवंता असणार मला काहीतरी आज्ञा करा की या कान्होपात्र्याचं काय करायचंय. पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायणा, सकळ देवा आदि देवा, कृपाळुवा जी केशवा, महानंदा महानुभवा, सदाशिवा सदरूपा, पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायणा. प्रार्थना भगवंतासमोर करतात अनंत शास्त्रीजी. आणि अनंत शास्त्रीजींना त्या दिवशी दृष्टांत झाला. भगवान परमात्मा असताना अनंत शास्त्रींच्या स्वप्नामध्ये सांगितलं, भगवान परमात्मा आले आणि भगवान परमात्मा अनंत शास्त्रींना सांगतात, हे अनंता पाहे पा कान्होपात्रा पवित्रा. हे अनंता, असणारी कान्होपात्रा पवित्र आहे, हिला पंढरपूरच्या बाहेर नाही, वाळवंटामध्ये नाही, हिला माझ्या चरणाच्या जवळ जागा द्या महाराज. आणि कान्होपात्रेला चरणाच्या जवळ जागा असणारी त्या ठिकाणी मिळाली. असा जसा कान्होपात्रेचा जीवनामध्ये तिच्या जीवनाचा काळ सार्थक झाला ना, तसाही तुमच्या आमच्या जीवनामध्ये निळोबाराय म्हणतात, तसा तुमच्या आमच्या जीवनामध्ये काळ सार्थक व्हावा. काळ सार्थक केला त्यांनी, धरिला मनी विठ्ठल विठोबा.